म्हणजे दाखले काढून हा जी आर काढून महाराष्ट्र चॅलेंज होईल कधी रद्द होईल तेव्हा होईल पण आज रोजी आमचं आरक्षण संपलंय आरक्षण वाचवण्यासाठी गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांना दीनदलितांना आम्ही एकत्र करणार आणि ज्या राज्यकर्त्यांना मताची भाषा कळते ज्या आमदार खासदारांना मताची भीती वाटते त्या लोकांना आम्ही बॅलेट मधून आम्ही किती आहोत आणि आमच्या हक्क अधिकाराच्या वेळी तुम्ही कुठं गेला होता हा जबाब आम्ही या लोकशाहीमध्ये मतपेटीतला मोठा मोर्चा केलेला आहे ऑलरेडी आणि आज रोजी आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या पाटकुळ मोहोळ तालुक्यातल्या गावामध्ये आम्ही ओबीसी बांधवानी काय आजपर्यंतचे मोर्चे लाखोंचे मोर्चे हे जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी होतात पण आम्ही आता ठरवलंय की आमची माणसं ज्या डोंगराच्या कुशीला राहतात कष्ट करतात त्यांच्या गावामध्ये जायचं आणि तिथं हजारोंची लाखोंची सभा घ्यायची हा ज्यार आम्ही इथं फाडलाय प्रतिकात्मकरित्या पण हा जी आर जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत इथला ओबीसी इथल्या सत्ताधारांना विरोधकांना आमदारांना खासदारांना कारखानदारांना जागीरदारांना मानणार नाही ना ना मतदान करणार नाही तुम्ही आमचं मधलं आरक्षण काढून घेतलंय तुम्ही आमच्या लोकल बॉडीजमधलं आरक्षण काढून घेतलंय तुम्ही आमच्या शिक्षण व्यवस्थितलं आरक्षण काढून घेतलंय पण तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गटातून गावातून वाड्यावरून पांड्यावरून वस्त्यावरून जातो आणि तुम्ही आम्हाला जर मत मागायला आला तर आमचं आरक्षण जाताना तुम्ही कुणाकुणाला पाठिंबा द्यायला गेला होता ती ती मागणी कायदेशीर होती का हा जो जी आर काढला गेला या जी आर अन्वये ओबीसीचं आरक्षण वाचलं का संपलं हे तुम्ही आम्हाला कधी सांगणार आणि तुम्ही काय करत होता हा आम्ही प्रश्न इथल्या सत्ताधाऱ्यांना विचारतो आमची संकल्पना अशी आहे ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशभरामधल्या शोषितांचा वंचितांचा आदिवासींचा ओबीसींचा दीनदलितांचा आणि जला म्हणून इथल्या व्यवस्थेनं माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाकारला त्या माणसांच्या प्रतिनिधित्वासाठी हे आरक्षण दिलंय आहे आणि ते आरक्षण ज्या आमच्या बापाने आम्हाला दिलं त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी आम्ही चैत्यभूमीवर जाऊ आम्ही इथली व्यवस्था चॅलेंज करण्यासाठी नाही आम्ही मुख्यमंत्र्यांची आईमाई करण्यासाठी नाही आम्ही लोकशाही मानणारी आहोत आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत आमच्या डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही चैत्यभूमीवर हे बघा अजितदादा पवारांच्या मुलाची एक दारूचा कारखाना आणि त्याचं दिवसाचं उत्पादन एक लाख दहा हजार लिटर आहे अजितदादा पवारांचे डायरेक्ट इन डायरेक्ट पंचवीस ते तीस साखर कारखाने असल्याचं बोललं जात आहे आणि मग सहकारी किती आणि मग पुरवणी मागण्यामध्ये दोन हजार कोटी रुपये अजितदादा पवार आजारी पडलेल्या आपल्या चेल्या चपाट्यांना दोन हजार कोटी रुपये संक्शन करून देतात पण त्याच वेळी लक्ष्मण हाके अॅडव्होकेट मंगेश ससाने यांनी समुद्रामध्ये उड्या मारून ओबीसीच्या पोरांच्या पीएचडीच्या पोरांना स्कॉलरशिप मिळावी म्हणून आंदोलन केलं त्यांना मात्र अजितदादा पवारांकडे पैसे नाहीत पण आजारी पडलेल्या कारखान्यांना मात्र अजितदादा पवार दोन हजार कोटी रुपये देतात अरे हे प्रोफेशनल आहेत हे राजकारणी नाहीत यांना सामाजिक न्याय माहिती नाही अरे विखे सामाजिक न्याय माहिती असणार अजितदादा पवारांना दहावीच्या आत शिक्षण घेणाऱ्या एका पोल्ट्रीवाल्याला सोशल जस्टिस कसा करणार महामानवांचा लोकशाहीचा प्रियांबल कधी कळणार हे आमची ओरड आहे अरे बिंढोक माणसांच्या अशिक्षित माणसांच्या हातामध्ये या महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या दिल्यावर ते कारखानदारालाच पैसे देणार ना गाव वगड्यातला शोषित आला वंचिताला ओबीसीला दलितांना भटक्यांना कसा पैसे दिला हा माणूस म्हणून आमची ओरड आहे आता ती आम्ही बोलतोय पण याची रिॲक्शन ही मतपेटीतनं महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बघायला मिळत होत्र एक मिनिट समाजातल्या मुली ज्या आहेत आमच्याकडे रोटी रोटीपेटी व्यवहार करावा अशा पद्धतीने विधान केले त्यानंतर टीका झाली काय हे बघा हे बघा एकोणीसशे सतरा साली पटेल बिल पास करून आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन ज्या शाहूराजांनी दिलं जाती अंताची लढाई ज्या फुले शाहू आंबेडकरांनी देशाला दिली हे महाराष्ट्र सगळ्यांना समानतेची वागणूक कधीपर्यंत देणार नाही जोपर्यंत आंतरजातीय विवाह होणार नाही त्यावेळी राजर्षी शाहू महाराजांनी शंभर विवाह आंतरजातीय विवाह घडवून आणले त्यातले पहिले पंचवीस विवाह हे धनगर आणि मराठा जातीमध्ये घडवून आणले स्वतःच्या चुलत भावाची लेख रत्नप्रभादेवी तुकोजी वायकरांना देऊन एक बोलघेवडा समाज सुधारक नव्हे तर कर्ता समाज सुधारक म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी जे तत्व महाराष्ट्राला दिलं त्या राजर्षी शाहू महाराजांची एक लाईन मी बोलून दाखवली अरे मी कुठे लग्न लावायला गेलो होतो आणि बरं माझं काय म्हणणं आहे याच्या जा पलीकडे जाऊन महाराष्ट्र शासनाची पन्नास हजार रुपये जर आंतरजातीय विवाह केला तर महाराष्ट्र शासन पन्नास हजार रुपये देतं आणि केंद्र शासन एस सी एसटी बरोबर जर आंतरजातीय विवाह केला तर अडीच लाख रुपये देतं आणि मग शासन जर पैसे देऊन आंतरजातीय विवाह करा म्हणतोय तर मी तेच बोलवणार आहोत अरे स्वीकारलं म्हणजे दाखले काढून आत सामील झालेत ना हा जी आर काढून महाराष्ट्र शासनानं आमचं आरक्षण संपवलंय ना कधी कायदा चॅलेंज होईल कधी रद्द होईल तेव्हा होईल पण आज रोजी आमचं आरक्षण संपलंय आरक्षण वाचवण्यासाठी गाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांना आम्ही एकत्र करणार आणि ज्या राज्यकर्त्यांना मताची भाषा कळते ज्या आमदार खासदारांना मताची भीती वाटते त्या लोकांना आम्ही बॅलेटमधून आम्ही किती आहोत आणि आमच्या हक्का अधिकाराच्या वेळी तुम्ही कुठं गेला होता हा जबाब आम्ही या लोकशाहीमध्ये मतपेटी करतो अरे त्या बांधवांना वाटू शकतो ना हैदराबाद गॅजेटद्वारे जर डॉमिनंट कास्ट असणाऱ्या राज्यकर्ती जमात असलेल्या मराठा समाजाला जर आरक्षण मिळतोय तर तांड्यावरती उस्तोड मजूर बांधकाम मजूर म्हणून काम करणाऱ्या बंजारा बांधवाला आशा लागू शकते आम्हाला मिळू नाभिक ऐका और थांबा थांबा अति मिळायची भानगड आता ताटातलं हिसकावून घ्यायला लागलेत अंगावरचे कापड काढून झालेत आणि डोंगराच्या पल्याड एक शहर आहे त्या शहरामध्ये बंगलो आहे हवेली आहे आणि तिथं तुम्हाला मलमलचं कापड आहे जे कोणी बघितलं नाही त्याचा रंग कसला आहे माहिती नाही त्याचं मला बसतंय का नाही माहिती नाही तोपर्यंत तो तो तुम्ही आम आमच्या अंगावरची आमची लंगोटी काढून घ्यायला लागलाय माझ्या सगळ्या ओबीसी भटक्या बांधवांना माझी विनंती आहे आपल्या लेकरा बाळांसाठी आपल्या पंचायत मधल्या आपल्या प्रतिनिधित्वासाठी आपलं ताटातलं ओबीसी जयंतीचं आरक्षण वाचवूया पवारांनी चार पवारांच्या पिढ्या जाण्याच्या जितेंद्र आव्हाड अरे जितेंद्र आव्हाड बच्चा आहे वाघाचा बच्चा आहे सांगितलं की ओबीसी आरक्षणाचं तत्व खाली माना घालून नसले होते अजितदादा पवार आपलं शरदचंद्रजी पवारांचे आमदार खासदार नेते अशी बैठक करत होते तू काय बोलतोय हे काय बोलतोय हे काय बोलतोय अरे बचरा बचरा आमचं आणि जितेंद्र आव्हाडांचं भलेही पटत नसेल भलेही आम्ही एकमेकाला बोलत नसेल पण ओबीसीचा वाघ आहे अरे सक्षन असलगर नाही आमचं जुळत त्या पवारांबरोबर आहेत म्हणून आम्हाला पटत नाही त्यांचं पण बोलली ना ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे मग उद्या पंकजादाही बोलत माननीय छगनरावजी भुजबळ बोलतायत एक एक माणसं बोलायला लागलीत आणि आम्ही अठरा पकड जातीचे लोक जर ला एक झालो ना तर मग मात्र सगळीच बोलायला लागतील आमच्यातली एकदा दिसली आंदोलन बघा आता मी मी जर यश म्हणलं तर तुम्ही उद्या म्हणणार बघा त्यामुळं आम्ही एक आंदोलक आहे आणि फुले शाहू आंबेडकरांच्या तत्वांचा मल्हारराव होळकर यशवंतराव होळकरांच्या तत्वांचा गाडगेबाबांचा मवाळ विचार सांगणारा आणि सगळ्या आमच्या अठरा पकड जातीतल्या महामानवांचं आता चारशे महामानव आहेत कधी कधी दोन नावं मागे येतात दोन नावं पुढं जातात कधी पुढे येतात कधी पुढे गोरा पिंपळा आहे आमची मेळा आहे आमची संत जनाबाई आहे हा महाराष्ट्र आहे हे संतेचं तत्व आहे आणि आमच्या महामानवांचे विचार आमचा महाराष्ट्र स्वाभिमानाने उभा करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत हे आम्ही महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांना दाखवून देतो बीड मध्ये मोर्चा झाला या बीडच्या मोर्चा मध्ये धनंजय मोदी असं म्हणाले की वंजारा आणि बंजारा हे एकच आहे त्यावरून बंजारा समाजातील लोकांनी थोडस नाराजी व्यक्त केलेली आहे पण मग हे प्रत्यक्षात बघा हे बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातीच्या संघटना बनवत आले असते ना जातीवर आरक्षण देता आलं असतं ना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कास्ट निर्माण नाही केले क्लास निर्माण केला क्लास त्यामुळे जाती जातीमध्ये भांडू नका दादा हो तुमच्या भांडणामुळे इथल्या आमदारांनी खासदारांनी तालुक्याच्या ठिकाणी हजार हजार कोटी रुपयाची माया गोळा केली सत्तेमधन पैसा आणि पैशामधनं सत्ता आणि तुमचं पुन्हा आरक्षण गेलं बेपत्ता सगळ्या लोकांना एकत्र आणणार जो ओबीसी हितकी बात करेगा वही देश राजे बघा मला सांगा गावातील व्यक्तीला एका पिढीद्वारे जर का सर्टिफिकेट द्या म्हणत असतील तर गावातील व्यक्ती म्हणजे कोण बर नाते संबंधातील व्यक्तीला मग कोणतं नातेसंबंध आंतरजातीय विवाहातून झालेलं का उच्च बरोबर झालेलं उद्या एखाद्या यस्शी बांधवाने आंतरजातीय उच्च कुळातील एखाद्या मुलाशी मुलीशी लग्न केलं तर मग त्याच्या नातेसंबंधांना उच्च कुळातल्या लोकांना तुम्ही यस्तीचं आरक्षण देणार का त्यामुळे हा जो जी आहे हा पाण्याच्या बंबात घालण्याच्या सुमार दर्जाचा हा जी आहे की ज्याची प्रस्तावना दोन पानाची आहे आणि जी आर चार ओळीचा आहे ज्या प्रस्तावनेमध्ये एका बाजूला उज्ज्वल अशी परंपरा इतिहास सांगितलाय आणि जीआर आर मध्ये मागासलेपणाचं आरक्षण मागितलंय हा कॉन्ट्राडिक्ट जी आर आहे हा ओबीसीचा आरक्षण संपवणारा जी आर आहे आणि बेजबाबदार ज्या विषय समितीला कुठलाही संविधानिक अधिकार नाही त्या समितीनं ना बनवलेला हा बेकायदा जी आर आहे याचा लिगल आहे पण याच जे आरच्या माध्यमातनं ओबीसीचं आरक्षण संपवलं जाणार आहे हे मात्र ओबीसीना सांगणं आहे सुनावणीमध्ये सन्माननीय न्यायालय सामाजिक न्यायाच्या बाजूने उभं आहे विखे की आहे त्यांच्या जिल्हा परिषदेच्या सदस्यांच्या माध्यमातून बोगस ओबीसी आरक्षण देऊन त्यांना सदस्य केलं हे केलं काय नाही आरोप आपल्याने काय केलं अरे विखे पाटील म्हणजे सोन्याचा चमचा जन्म तोंडात घेऊन जन्म आलेला माणूस कारखान्याशिवाय आणि वायनरी शिवाय यांनी केले काय अरे या माणसाने कधी ऊसाच्या दरावर चळवळ उभी केली का शेतकऱ्यांची नाही पाण्याच्या प्रश्नावर एखादी चळवळ उभी केली का के नाही दलितांच्या प्रश्नावर एखादी चळवळ उभी केली का के नाही ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात हाऊसमध्ये एखादं वाक्य बोलले का, का? नाही त्यांना सोशल जस्टिस म्हणजे काय ते कशाबरोबर खातात ते आंबट का तुरट हे या विखेला माहित असायचं काय कारण आणि मुख्यमंत्री महोदयानं याच विखेंना आरक्षणाच्या कृती समितीचा अध्यक्ष बनवावं कारखाना वायनरी चालवणाऱ्या माणसांना काय संबंध विखे पाटलांचा त्यामुळे हे बेकायदा बेजबाबदार आणि ओबीसीचं आरक्षण संपवणारा हा कायदा आहे आणि हा आम्ही आज सार्वजनिकरित्या फळून टाकतो